नमस्कार मंडळी, मी Rupali Munde. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपासाचे पदार्थ बघतोय, त्यातलाच एक प्रकार बघतोय की नानकटाईचा. हे वरीचं पीठ घेतलंय आणि हे आपला डालडा घेतलाय. याच्या बदली तुम्ही साजूक तूप घेऊ शकता, पण शक्यतो बिस्किटांना डालडा घ्यायचा. हे सुकं खोबरं घेतलंय, शेंगदाणा घेतलाय आणि वरती लावायला बदाम घेतले, वेलची कुटून घेतली आहे आणि बेकिंग पावडर घेतली आणि ही आपण पिठी साखर घेतली. सर्वात प्रथम आपण पा पाऊण कप डालडा घेतलाय, तो आपण या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता हा डालडा आपण व्यवस्थित फेटून घेणार आहोत. छानपैकी असा व्हाईट व्हायला पाहिजे एवढा फेटून घ्यायचा आहे आपल्याला. आता ह्यात आपण पाव क एक कप पिठी साखर टाकणार आहे. तुम्हाला जितकं गोड पाहिजे तितकं तुम्ही टाकू शकता. आणि आता आपण हे सगळं डालडा आणि पिठी साखर एक दहा मिनटं छान हे करणार आहोत. त्यात आता चिमूटभर आपण आहे ना मीठसुद्धा टाकणार आहे, कारण का गोडीबरोबर चवीला मिठाची चव वाढवून देते म्हणून. आणि आता हे छान आपण फेटून घेणार आहोत. आता आपण हे वरीचं पीठ आहे भगरीचं, हे मी चाळून घेतलेलं आहे, ते आता आपण यात टाकणार आहोत. हे तूप आणि पिठी साखर बघा एवढी छान अशी फेटून घेतली, क्रीमी टेक्स्चर आलं आहे. आता हे चाळलेलं पीठ आपण त्यात टाकणार आहोत. आणि त्यात आता हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे मी, तो टाकणार आहोत. यानी चव खूप छान येते. हा सुकं खोबरं मी किसून घेतलं आहे, याच्या बदली तुम्ही डेसिकेटेड कोकोनट टाकलं तरी काहीच हरकत नाही. आणि आता हे सगळं मिश्रण आपण पहिले सगळं एकजीव करून घेऊ. यात आता आपण चिमूटभर बेकिंग पावडर टाकणार आहोत. तुमच्याकडे खायचा सोडा असेल तर खायचा सोडा टाका. आणि आता मी ही वेलची पावडर टाकते, मी ही फ्रेश कुटून घेतली आहे. आणि आता ह्याचा सगळा आता आपण मस्तपैकी एक गोळा तयार करून घेऊया. हे बघा छान असं पीठ आपलं तयार झालं आहे नानकटाईचं. आता मी असा गोळा करते आणि एक बदामाचा तुकडा ह्याच्यावर दाबून ठेवणार आहे.
अशी आपण नानकटाई करणार आहोत. आणि हे मी ओव्हनच्या दोन प्रकारे तुम्हाला दाखवणार आहे. हे ओव्हनच्या ट्रे आहे, त्याला तूप लावून घेतलं आहे आणि हे आपण कढईत करणार आहे. तर ह्या ताटलीला पण मी तूप लावून घेतलं आहे. तर आता आपण एक एक असे करून तयार करून ठेवून देऊ. हा मी ओव्हन पहिले हीट करून घेतला आहे. आता आपण त्यात बिस्किटं ठेवणार आहोत. सांभाळून ठेवायचे. वीस ते पंचवीस मिनिटावर मी ही सेट करून ठेवली. इथे मी कढई पण तापत ठेवलेली, त्यात मी असे स्टँड ठेवलेत. आता त्याच्यावर हे डिश ठेवणार आहे आणि ही पण मीडियम गॅसवर आपण बिस्किटं शेकवून घेणार आहोत. गॅस जास्त मोठा करायचा नाही आणि कुठूनही हवा नाही ना जात हे बघायचं. आणि आता आपण वीस ते पंचवीस मिनटं ही पण बेक करून मध्ये आधी चेक करायची हां आपली बिस्किटं कशी होत आहेत काय, नाहीच तर मग खाली लागते. आपल्या कढईतली पण छानपैकी अशा नानकटाई तयार झाल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून थंड करत ठेवू. माझ्या ह्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर खरंच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच तुमचं भरभरून प्रेम आणि आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा. बघा आपल्या ह्या पण तयार झाल्या आहेत नानकटाई. आता ह्या आपण थंड करू आणि मग मी तोडून दाखवते माझ्या ह्या उपवासाच्या नानकटाई कशा वाटल्या आणि नक्कीच तुम्ही करून बघा. हे बघा नानकटाई आपली किती छान झाली आहे, मस्त खुसखुशीत आणि चटपटीत.